बघा, मी असं एक कॉर्नफ्लॉवरच्या पिठात बुडवून मी हे असं तळून घेतले. तुम्ही पण करून बघा, मस्त टेस्टला झाले. बघा किती छान झालेत. मी याचे तळून पण थोडेसे घेतले, शालो फ्राय पण थोडे केले आणि एअर फ्रायमध्ये थोडेसे. एकदम असे छान मस्त कुरकुरीत आणि चवीला पण भन्नाट झाले. तुम्ही पण करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्हाला जर आवडलं तर, आणि नक्की करून बघा.